अशा प्रकारची इंडस अकरा व्हेरायटी मित्रांनो पाहू शकता माल. आज किती कॅरेट आणली बाबा?
आज त्रेचाळीस
आज काय भाव दिला?
सहाशे पासष्ट.
ओके, इंडस अकरा ना? ठीक आहे, सहाशे पासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सहाशे पासष्ट इंडस अकरा. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता, पावणे आठशे रुपये कॅरेट, पावणे आठशे. दादा, व्हेरायटी कोणती? पॅलेटियन आहे का? पॅलेटियन ना? इंट्राडोर. अरे मी विसरून गेलो बरं का. आज किती कॅरेट आणले?
आज थोडे एकाहत्तर आहे.
एकाहत्तर ना? क पावणे आठशे ना? एकदम भारी, चांगले गेले.
मामा काय?
मामा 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 का नाना? मामा नाना कोणी आहे का?
मामा.
हा, किती? चारशे किती गेले? सत्तर ना? बलराम चारशे सत्तर. चांगली गेली एकदम भारी. चार कुठले दादा? गाव कोणतं आपलं? गाव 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 कोणतं? तालुका दिंडोरीच्या आत. धन्यवाद. अशा प्रकारचा आर्यन कारला पाहू शकता मित्रांनो, तीनशे रुपये कॅरेट गेलेला आहे. तीनशे रुपये कॅरेट आर्यन. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, रुशन कारले गेले तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. दादा, किती कॅरेट आणले होते आज? किती कॅरेट? हां, तुम्ही किती कॅरेट आणले होते आज? हां, एकतीस.
त्याला लेबल द्या.
ते लेबल. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
अरे ते दहा दहा जाळे मग एकतीस जाळे.
गाव नाही माऊली, गाव सांगा ना.
पासष्ट.
गाव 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 कोण?
निळवंडी निळवंडी निळवंडी.
हां, सिन्नर का?
नाही नाही, इकडे दिंडोरी तालुका निळवंडी.
दिंडोरीच्या नळवंडी. तीनशे पासष्ट रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी. अशा प्रकारचं कारलं पाहू शकता मित्रांनो, चारशे दहा रुपये. रुशन कारलं चारशे दहा रुपये कॅरेट. रुशन आहे, चारशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा गॅलम वांगे गेलेले दोनशे वीस रुपये कॅरेट, दोनशे वीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन,
लेबल दाखवा ना भाऊ. भाऊ लेबल दाखवा ना.
दोनशे वीस रुपये कॅरेट.
हे बाय रामदास लय.
बाबा, किती कॅरेट आणले आज?
हा काल
आज किती कॅरेट आणले? हा,
काल बी तीनशे वीस तीनशे.
हे तीनशे रुपये कॅरेट गेलं. चांगलं गेलं.
तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गॅलन वांगे. बाबा कुठले, गाव कोणतं आपलं? बाबा गाव कोणतं आपलं गाव?
वावी.
वावी सिन्नर, घोटीवाडी सिन्नर.
मोतीवाडी.
तीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचे गॅलन भरता पाहू शकता गेले तीनशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे चाळीस रुपये कॅरेट. तीनशे तीस गेलं नाही. कुठले मामा, गाव कोणतं आपलं?
तांडवाडी, तांबवाडी, वावी.
वावी सिन्नर. तीनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी वांगा पाहू शकता मित्रांनो. चला चांगलं.
शेतकरी
प्रकारचे गावठी वांगे कॅरेट मित्रांनो साडेतीनशे रुपये कॅरेट. साडेतीनशे रुपये कॅरेट गावठी वांगे साडेतीनशे रुपये कॅरेट.
या वर्षी असेल ना जेवायला?
तीनशे साठ रुपये कॅरेट. माऊली किती कॅरेट आणले आज?
आज अठ्ठेचाळीस होते.
हे गाव कोणती व्हेरायटी?
हे अजय अंकुर, ते सॉरी, पंचगंगा सुपर गौरव.
अच्छा, हे तीनशे साठ गेलं ना, चांगलं गेलं. तीनशे साठ रुपये कॅरेट. याला भाव का कमी आहे हो?
हे काय आता काय आता
आणि त्या लाल वांग्याला भाव आहे नाही?
सध्या ते गुजरात चालू आहे, मुंबई बंद आहे, त्यामुळे मग थोडं जरा फटका बसतो मार्केटला.
असं आहे का? कुठले गाव कोणतं आपलं?
हां, वाघापूर संगमनेर.
गाव गाव संगमनेर. धन्यवाद. तीनशे साठ रुपये कॅरेट. तीनशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तुमचा आहे का? तीनशे ऐंशी रुपये कॅरेट. मित्रांनो आजचे लाल वांग्याचे बाजारभाव झालेले आहेत चारशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट. चारशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो एकशे पन्नास रुपये कॅरेट.
कस काय पंधरा किलो दीडशे रुपये जाळी.
एकशे पन्नास रुपये कॅरेट. आ दीडशे रुपये.
दीडशे रुपये जाळी का?
हां, बारा किलो वजन.
बारा किलो दीडशे रुपये जाळी नाही.
दादा हे कधी तोडलेलं आहे? कधी तोड तोडा केला याचा?
आज सकाळी.
पण हे असं कडक का वाटतं? फ्रेश का नाही हिरवगार?
काय माहिती काय प्रॉब्लेम.
बघा ना, सुकून गेला असं वाटतं, पाणी नाही भेटलं याला.
आणि आमच्याकडे
आहे का पाणी? पण हे देठ मग हिरवा असलं ना तेव्हा चांगला भाव राहतो. कुठले गाव कोणतं आपलं?
कळवण.
कळवणच्या. धन्यवाद. एकशे पन्नास रुपये कॅरेट.
दादा काय भाव गेला आज? दोनशे सत्तर.
दोन सत्तर.
चांगलं गेलं. एकाचं तिकडं दीडशेच रुपये गेलं.
माल असेल ना मग?
नाही, माल एकदम डेट कडक झालेला आहे.
असं का?
काय माहित कसं काय झालेलं आहे. दीड दोनशे सत्तर रुपये कॅरेट.
कमी विकलंय पण आज.
हां, दोनशे सत्तर रुपये. संपदा आहे, संपदा दोनशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारची नागा व्हेरायटी पाहू शकता मित्रांनो, पाचशे दहा रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन बाबांना आणलेली आहे, पाचशे दहा रुपये कॅरेट. पाचशे चाळीस रुपये कॅरेट यू एस व्हेरायटी. मामा किती कॅरेट आणले आज?
दहा आहे दहा.
कुठले हो मामा, गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव दोन.
तालुका दिंडोरीच्या.
दिंडोरी.
धन्यवाद. माहीत नाही दादा, ते नाही. पाचशे चाळीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा नागा व्हेरायटीचा माल पाहू शकता मित्रांनो, गेलेला आहे पाचशे पन्नास रुपये कॅरेट. पाचशे पन्नास, पाचशे पन्नास रुपये कॅरेट नागा व्हेरायटी. दादा किती कॅरेट आणले आज?
हा, पन्नास कॅरेट आहे.
किती कॅरेट आणले आज? पन्नास कॅरेट. पाचशे पन्नास गेली ना?
हो.
एकदम भारी. पाचशे पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारची यू एस व्हेरायटी आहे माल पाहू शकता मित्रांनो, सहाशे वीस रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन,
डोसा ना मागून
सहाशे वीस रुपये कॅरेट, पंधरा किलो वजन.
सारखा ते डोक्याला.
प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, शाईन काकडी केलेली चारशे सोळा रुपये कॅरेट. आज काय नऊच कॅरेट आणले का मामा?
हा, तुम्ही घेतले का?
नाही, माझे नाही ते. शाईन काकडी कुठले गाव सांगू शकता आपलं गाव?
सिन्नर डुबेरवाडी.
सिन्नरमध्ये डुबेरवाडी ना.
डुबेरवाडी.
धन्यवाद. चारशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. बाबा नमस्कार. नमस्कार. चारशे सोळा. अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो. किती कॅरेट आणले दादा आज? आहे ना खिशात ठेवून. किती कॅरेट आणले दादा? चारशे चौसष्ट गेले नाही. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका इगतपुरीहून आले. धन्यवाद. हे लेबलचे नाही करत. चारशे चौसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो, गेलेली आहे चारशे नव्वद रुपये कॅरेट. दादा व्हेरायटी माहिती आहे का ही?
शिवली काय? नाही, सागर आहे.
शिवालिका सागर व्हेरायटी. चारशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता, चारशे नव्वद.
चारशे नव्वद. तिचा बाकी वाटतं. आज किती कॅरेट आले दादा?
वीस कॅरेट.
वीस कॅरेट. कोणती व्हेरायटी?
Shine variety.
Shine variety. थोडा असा येतं का अंधार येत आहे हो? थोडा इथून होतं, इथे थांबा ना. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
साकूर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. काय भाव गेली शाईन काकडी?
पाचशे रुपये गेली.
पाचशे किती?
पाचशे रुपये, पाचशे एक रुपये.
पाचशे पाचशे एक. चांगली गेली, चांगली गेली बरं का.
सागर होती पाचशे एकाहत्तर गेली, ती नेली.
सागर पाचशे एकाहत्तर गेली का?
हो.
ते किती कॅरेट आणले होते?
तेरा कॅरेट होते.
तेरा. धन्यवाद. अजून काय आणलं होतं?
हा, काकडीच होती आमची.
तरी आज चांगला भाव भेटला, म्हणजे थोडं वाटलं होतं डाऊट भाव कमी होईल, मग चांगला भेटला.
हा, चांगला.
धन्यवाद. पाचशे एक रुपये कॅरेट. अशा प्रकारची काकडी पाहू शकता, शाईन व्हेरायटी. तर अशा प्रकारची काकडी गेली आहे सागर व्हेरायटी, सहाशे बारा रुपये कॅरेट. सागर काकडी सहाशे बारा रुपये कॅरेट. तर अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता, आठशे तीस रुपये कॅरेट. चायना काकडी आठशे तीस रुपये कॅरेट. एकशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकशे वीस. दादांना व्हेरायटी नाही. तुम्ही कुठले, गाव कोणतं आपलं? गाव दादा? टिटवे, तालुका दिंडोरी. धन्यवाद. एकशे वीस रुपये कॅरेट. वरद, मायको वरद एकशे नव्वद रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, मायको वरद व्हेरायटी एकशे नव्वद रुपये कॅरेट. अशा प्रकारची वरद व्हेरायटी मित्रांनो दोनशे रुपये कॅरेट गेलेला आहे. आज किती कॅरेट आणले होते तो?
आज पस्तीस होत.
हा दोनशे गेला ना आपला?
दोनशे वीस.
दोनशे वीस गेला का? वरद व्हेरायटी ना?
बरोबर.
वरद व्हेरायटी दोनशे वीस रुपये कॅरेट. कुठले मामा, गाव कोणतं आपलं?
नेराळे, तालुका सिन्नर.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. दोनशे वीस रुपये. हे आज किती कॅरेट आणले दादा?
एकाहत्तर कॅरेट.
दोनशे पस्तीस गेले.
हा ना, कमी
कोणती कोणती व्हेरायटी?
ही सम्राट आहे.
सम्राट ना? गावाचं नाव सांगा दादा.
ओझर मिंग.
ओझर मिग, नाशिक. धन्यवाद. दोनशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सम्राट व्हेरायटी दोनशे पस्तीस रुपये कॅरेट, दोनशे पस्तीस.
दोनशे पस्तीस रुपये कॅरेट. एक हजार रुपये फायनल भाव मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कांदा अकराशे रुपये सांगायचा भाव, द्यायचा भाव एक हजार. दादा किती कॅरेट आणले होते आज? हे विकले का एवढे?
हा, पंधराशे
म्हणजे हजारांनाच विकले का? ठीक आहे, धन्यवाद दादा. एक हजार रुपये कॅरेट, वीस किलो वजन. साडेतीनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. बारा किलो वजन. एवढ्यात आलं का बाबा? काही विकले का नाही आज?
ना, झाले काय दोनच राहिले.
दोनच राहिले का? ठीक आहे. साडेतीनशे रुपये कॅरेट.
चार रुपये चार.
हे असंच पाय एखाद्या अजून.
दादा फायनल काय भाव आहे हो?
सहा रुपये काढा.
सहाशे, वीस किलो वजन. व्हेरायटी दादा अरे कोणती व्हेरायटी कोणती?
अरे अरे मग
आर्यमान आर्यमान.
आर्यमान, शक्तिमान, आर्यमान व्हेरायटी सहाशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. सेंट आहे काही?
हा नाही, टोकिटो आहे.
सेंट टोकिटा व्हेरायटी दीडशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मी. दीडशे रुपये कॅरेट, बारा नग. साडेतीनशे गेले काही? साडेतीनशे का? साडेतीनशे रुपये होतं. साडेतीनशे गेले ना?
एवढं दिवस म्हणजे बदल झाला ना.
हां, अच्छा अच्छा. माल चांगलाच नाही ना. हो हो. चारशे पंचावन्न, एक मिनिट थांबा. चारशे पंचावन्न गेलेली. व्हेरायटी माहीत आहे का? व्हेरायटी माहीत आहे दादा? चारशे त्र्याहत्तर. ठीक आहे, चारशे पंचावन्न रुपये होतं. सहाशे पन्नास फायनल भाव, साडेपाचशे रुपये,
फोटो खींच रहे.
साडेपाचशे रुपये वजन.
हिडू नाही बरं का?
त्यांचे साडेपाचशे गेले नाही?
हिडू शेट तर घेवा हिडू हिडू ते येत नाही.
सांग रे दादा, किती वजे आणले आज?
ऐंशी होते.
साडेपाचशे लावते ना आता मी. नाही पण शंभर म्हटले ना ते नाही का?
पैसे नाही कमी होणार अजिबात त्याच्यामध्ये. नाही, पैसे कमी होणार.
<laughs>